हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी गाड्यावर मिळतो असा शेजवान फ्राईड राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी गाड्यावर मिळतो तशी टेस्ट आणि टेक्स्चर, कलर सगळं अगदी तसंच येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकून 10 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटांसाठी आपल्याला भात शिजवायचा आहे आणि जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डब्बलपेक्षाही जास्त पाणी आपण टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून सगळं मी मिक्स केलेलं आहे. 90%च तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त सॉफ्ट होऊन भात चिकट बनणार नाही. अगदी मोकळा मोकळा तांदूळ आपल्याला यासाठी हवा असतो. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान असा तांदूळ आपल्याला शिजलेला आहे आणि प्रत्येक कण ना कण त्या तांदळाचा वेगळा दिसत आहे. मी इथे तुम्हाला थोडासा दाबूनही दाखवत आहे. अतिशय छान असा तांदूळ शिजलेला आहे. त्यानंतर यातलं सगळं पाणी आपण गाळणीमध्ये भात टाकून छान गाळून घेणार आहोत. आपला आता भात बनवलेला थंड होतोय तोपर्यंत मी ते काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कोबी, कांदा आणि गाजर उभं कट करून घेतलेलं आहे मी. लसूण बारीक कट करून घेतलेला आहे आणि ढोबळी मिरचीचेही बारीक काप केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चायनीजची रेसिपी आपण बनवतोय त्यासाठी लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा आहे, म्हणजे अगदी छान स्मोकी फ्लेवर येतो आपल्या रेसिपीला. आणि त्यानंतर त्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे, म्हणजे लसणाचा अगदी छान फ्लेवर उतरतो. लसूण अगदी थोडासा लाल झाला की त्यामध्ये जो उभा कट करून घेतलेला कांदा आहे तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. आपल्याला चायनीजची रेसिपी असल्यामुळे भाज्या अगदी खूप जास्त फ्राय करायच्या नाही आहेत किंवा खूप लाल होईपर्यंत भाजायच्या नाही आहेत. अगदी थोडासा त्याचा कच्चेपणा हलकासा कमी झाला की आपण लगेच ढोबळी मिरची बारीक कट केलेली टाकायची आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करू शकतो. ढोबळी मिरची ही अगदी 1 मिनिटभर मी परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर उभा कट केलेला कोबी आणि गाजर टाकून पुन्हा हे सगळं आपण 1 मिनिटभरासाठी परतून घेणार आहोत. अगदी त्यातला कच्चेपणा कमी झाला की आपण लगेच पुढची प्रोसेस करायची आहे. इथे आपण पाहू शकतो आपल्या सगळ्या भाज्या अगदी छान 1 मिनिटाभरासाठी मी परतून घेतलेल्या आहेत. नंतर त्यामध्ये दीड चमचा सोया सॉस टाकलेला आहे.
त्यानंतर 1 चमचाभर रेड चिली सॉस टाकलेला आहे. रेड चिली सॉसमुळे अतिशय छान तिखटपणा येतो, त्यामुळे रेड चिली सॉस टाकायचा आहे. आणि त्यानंतर 2 मोठे चमचे शेजवान सॉस टाकायचा आहे. आणि आपण गाड्यावर भेटतो तसा फ्राईड राईस बनवत आहोत, त्यामुळे अगदी थोडासा, अगदी पाव चमचा मी त्यामध्ये फूड कलर टाकलेला आहे. फूड कलरमुळे अतिशय छान गाड्यावर सारखा कलर आपल्या राईसला येतो. हे सगळं मिक्स केलं की त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आणि 1.5 चमचाभर मी व्हिनेगर टाकलेला आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कलर आपण पाहू शकतो, भाज्यांना फूड कलर टाकल्यामुळे अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर जो आपण तांदूळ शिजवून घेतला होता तो तांदूळ त्यामध्ये मी टाकत आहे. भाताला आपण पाहू शकतो प्रत्येक कण ना कण आपल्या भाताचा वेगळा झालेला आहे. अतिशय छान परफेक्ट असा बॉईल झालेला आहे अगोदर भात. आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचाभर मिरपूड टाकून हे सगळं फुल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला फुल गॅसवरच करायची आहे, म्हणजे अगदी गाड्यावर भेटतो तसा स्मोकी फ्लेवर आपल्या राईसला येतो. कलर आपण पाहू शकतो अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि तांदळाचा अगदी कण ना कण छान मोकळा दिसत आहे. त्यामुळे फ्राईड राईस बनल्यानंतर अतिशय छान असा भात लागतो. सगळं छान मिक्स करून घेतलं की झाला आपला फ्राईड राईस तयार. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, पण खाण्यासाठी तेवढीच टेस्टी. अगदी मस्ट ट्राय रेसिपी आहे. अगदी गाड्यावर शेजवान फ्राईड राईस भेटतो अगदी तसाच होतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. मस्त असा टेस्टी शेजवान फ्राईड राईस तयार झालेला आहे. आपण सर्विंगसाठी घेऊया. अगदी बघितलं की खावासा वाटेल असा दिसत आहे. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching my video.